नमस्कार मित्रांनो, S A P in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आपल्या मराठी माणसांचा मनापासून धन्यवाद आपल्या चॅनलला चांगला सपोर्ट केल्याबद्दल. आता हे जे व्हिडिओ बनवतो आहे त्याच्यातून तुम्हाला अजून एक मी फीडबॅक आपल्या स्टुडंट जे होते त्यांचं मनोगत मी तुम्हाला दाखवतो आहे, जेणेकरून आपल्या मराठी माणसांना विश्वास पटायला पाहिजे की खरंच आपण ही करू शकतो. ओके, आता या व्हिडिओमध्ये आपले एक विद्यार्थी होते, त्यांनी चांगल्या पद्धतीने स्टडी करून आय टीमध्ये नोकरी मिळवली. ओके, आणि ते दुसऱ्या क्षेत्रामधून होते, दुसऱ्या S A P non S A पीमधून होते. एस ए पीच्या व्यतिरिक्त जे क्षेत्र आहे आपलं, मग जसं की आपण म्हणतोय की प्रोडक्शनमधून आले, then मॅन्युफॅक्चरिंगमधून आले किंवा एक्सपिरियन्समध्ये गॅप होता तिकडून आले. तर या व्हिडिओमधून दुसऱ्या क्षेत्रामधून त्यांनी एस ए पीमध्ये ट्रेनिंग घेतलं आणि डायरेक्टली एस ए पीमध्ये त्यांनी आय टीमध्ये नोकरी मिळवली. त्यांच्याकडूनच ऐकूयात आपण हे मनोगत.
हॅलो, अ, माझं नाव विशाखा आहे. करंटली मी S A P professional म्हणून अ, काम करते आहे. सो अ, माझा जो अ, प्रिव्हियस एक्सपिरियन्स होता तो ई आर पीमध्येच होता, पण ॲज अ एंड युजर होता आणि मला करिअर स्विच करायचं होतं अ, दुसऱ्या ई आर पीमध्ये, जिथे मी फंक्शनली किंवा technically analysis point of view जास्त अ, एक्सपोजर मला जिथे मिळू शकेल अ, असा अ, अशा ऑप्शनसाठी अ, मी बघत होते. सो त्यावेळी जेव्हा मी LinkedInवर अ, सर्च करत होते अशा कोर्सेससाठी और कुठल्या अ, कुठल्या अ, टेक्नॉलॉजीसाठी मला जायला पाहिजे, त्यावेळी मला सरांच्या डिटेल्स मिळाल्या LinkedInला आणि आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांच्याशी डिस्कस केलं की माझा हा हा पास्ट एक्सपिरियन्स आहे आणि मला आता टेक्नॉलॉजी स्विच करायची आहे ई आर पीमध्येच, तर काय ऑप्शन असू शकतो. तर अ, त्यांनी मला एस ए पीचं त्यावेळी अ, सांगितलं अम, की S A P हा कसा बेस्ट ऑप्शन आहे, मार्केटमध्ये सध्या त्याची काय पोझिशन आहे आणि फ्युचर एस ए पीचं फ्युचर कसं आहे. सो त्यावेळी मग आम्ही सरांशी दोन तीन वेळा ॲक्च्युली डिस्कस केलं. अ, आमचे जेवढेही डाऊट्स होते ते सरांनी क्लिअर केले आणि त्यानंतर मी अ, सरांच्या अ, एका कोर्सला ॲडमिशन घेतली. तीन महिन्याचा तो कोर्स होता. हां, तर ॲडमिशन घेऊन मग आम्ही अ, जेव्हा माझा कोर्स स्टार्ट झाला तेव्हा सगळ्यात पहिले सरांनी सांगितले की एस ए पीमध्ये जेव्हा करिअर करायचं आहे तर तुम्हाला स्टडी आणि प्रॅक्टिकल नॉलेज अ, हे खूप महत्त्वाचं आहे. सो जितकं अ, जितकं तुम्ही प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिकल नॉलेज एक्वायर कराल अ, तेवढंच बेस्ट अ, तुम्ही देऊ शकाल ड्युरिंग your interviews. तर अ, त्यावेळी मग अ, तीन महिन्याचा कोर्स झाल्यानंतर अ, मी इंटरव्ह्यूसाठी अपिअर झाले आणि त्यासाठी सुद्धा सरांनी ॲक्च्युली क्वेश्चनर आम्हाला शेअर केलेलं की जे जनरल क्वेश्चन असतात अ, मटेरियल मॅनेजमेंटच्या मॉड्यूलसाठी ते प्रिपेअर आम्ही अ, केलेले आणि ते ॲक्च्युली हेल्प हेल्प हेल्पफुल होते. सो मला कोर्स झाल्यानंतर I think पंधरा दिवसांमध्ये अ, मला माझं फर्स्ट ऑफर रिसीव्ह झाला आणि मी ते जॉईन केलं आणि त्याच्यानंतर सहा महिन्यांनी मला लगेच दुसरी ऑफर अ, चांगली ऑफर मिळालेली, तर मी लगेच स्विच केलं दुसरीकडे आणि आता अ, करंटली मी ज्या SAP अ, प्रोफाईलवर काम करते, मला जे एक्सपोजर मिळते that is actually really really good. पण त्यासाठी जे मला बेसिक नॉलेज अ, पाहिजे होतं ते ह्या कोर्समुळे मला मिळालं आणि त्याच्यामुळेच मी अ, ह्या करिअरमध्ये ग्रोथ करू शकले. सो I really recommend की तुम्ही हा कोर्स करावा. हा लँग्वेज बॅरियर नसल्यामुळे it is very helpful actually की अ, तुम्हाला कुठलाही प्रश्न किंवा क- काहीही इश्यू असेल तर तुम्ही डिरेक्टली तुमच्या लँग्वेजमध्ये किंवा मराठी अ, मध्ये विचारू शकता. अ, आमच्या कोर्सच्या वेळी म्हणजे सर थ्रूआउट म्हणजे कधीही सपोर्ट पाहिजे असेल, सो सर कधीही अवेलेबल असायचे over the message or calls. तर आम्हाला जेव्हा आम्ही आमचा कोर्स चालू होता तेव्हा काही इश्यू आला तर आम्ही सरांना कॉन्टॅक्ट करून किंवा कधीही मेसेज करून आम्ही सरांना विचारायचो आणि आमचे डाऊट्स क्लिअर करायचो. सो लँग्वेज बॅरियर नसल्यामुळे it is actually very helpful. तर को कोणीही जर SAPमध्ये करिअर ग्रोथसाठी बघत असेल तर I will suggest and strongly recommend की तुम्ही हा कोर्स जॉईन करावा. It is actually actually very helpful. Thank you.
तर चला मग मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जावा. आपल्या चॅनलची लाईव्ह मेंबरशिप आहे, ती जॉईन करा, कारण तिकडे मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी फक्त घेऊन येतोय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.